नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला विचारण्यात आला होता पहा, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? चार पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो हे आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला मी देतो. एक स्वामी आहे आणि त्यांचा जन्मदिन युवा दिन आपण साजरा करतो, तर त्यांचं नाव ते कमेंटमध्ये मला कळवा. या ठिकाणी तुम्हाला उत्तर मी सांगतोय की राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो, तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, बारा जानेवारी या दिवशी काय राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगामध्ये कोणती प्रमुख नदी वाहते? नद्यांचे नाव दिलेले विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वत यांच्या रांगामध्ये कोणती प्रमुख नदी वाहते असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि उत्तर तुम्हाला त्याचं होतं बघा पर्याय नंबर एक, नर्मदा. विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगामध्ये कोणती प्रमुख नदी आहे वाहते आहे, तर ती आहे नर्मदा नदी. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचं आहे. बघा, संत तुकाराम महाराज हे तर सर्वांच्या परिचयाचे आहे. संत तुकाराम महाराज कोणत्या राज्याचे आहेत हा असा प्रश्न होता आणि तो प्रश्न एकदम सोपा आहे. बघा, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि बिहार. सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. संत तुकाराम महाराज कोणत्या राज्याचे आहे तर ते आहे महाराष्ट्रामधले. पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता पहा, व्याकरणावरला प्रश्न होता, दिलेल्या शब्दाचा विरोधार्थी शब्द निवडा. बघा, शब्द काय आहे? कृपण आहे आणि पर्याय काय आहे? सगुण, सुंदर, कुरूप आणि उदार. यापैकी विरुद्धार्थी श शब्द, तर त्याचा कृपणचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? उदार होईल. पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर करण्यात आला होता? I am P प्रश्न आहे. गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर करण्यात आला होता? चार दगडाचे पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा होता. तर कोणत्या दगडाने बांधलेला आहे मग गेटवे ऑफ इंडिया? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, बेसॉल्ट. बेसॉल्ट या दगडाने काय त्याचं बांधकाम झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या अणुऊर्जेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी? अणुऊर्जा, भारताचे जे अणुऊर्जा आहे आणि तिचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि त्याच्यात चार पर्याय दिलेले होते, नवी दिल्ली, बंगळुरू, हैदराबाद आणि मुंबई. यापैकी अणुऊर्जेचं मुख्यालय कुठे आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण भाभा अनुश अणुसंशोधन केंद्र कुठं आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यासाठी याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, मुंबई. भारताच्या अणुऊर्जेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न काय होता पहा, शेळीची लोकरीसाठी प्रसिद्ध जात कोणती? शेळीची जात विचारलेली आणि कशासाठी? लोकरीसाठी. मग याच्यातून तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, दुधासाठी, मांसासाठी. आता इथं लोकरीसाठी विचारलेली, तर मग कोणती जात असेल या चार पर्यायापैकी? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर दोन अंगोरा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारलेले, कधी ग्रामपंचायतीमध्ये विचारलेले, कधी पंचायत समितीमध्ये विचारलेले किंवा कधी पंचायत राजमध्ये, अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात येत आहे. तर महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे सर्वांना माहिती आहे. किती टक्के? पर्याय नंबर चार पन्नास टक्के. पुढचा प्रश्न काय होता, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अर्जुन पुरस्कार हा पवन कुमारला देण्यात आला, तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पवन कुमार हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याला दोन हजार तेवीसमध्ये काय कोणता पुरस्कार देण्यात आला? अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्या खेळाचं नाव आपल्याला सांगायचं आहे, तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय नंबर दोन कबड्डी. पवन कुमार हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कबड्डी या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? महाराष्ट्रामधून वाहत नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि नद्यांची नावं दिलेली आहे, कृष्णा, कावेरी, गोदावरी, नर्मदा. मग कोणती नदी आहे की जी महाराष्ट्रामधून वाहत नाही? सर्वांना माहीत असेल या प्रश्नाचं उत्तर. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन कावेरी. कावेरी नदी काय आहे? महाराष्ट्रामधून वाहत नाही. पुढचा प्रश्न होता पहा, बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न विचारलेला होता आणि तुम्हाला इसवी सन दिलेले सतराशे ऐंशी, सतराशे साठ, सतराशे चौसष्ट आणि सतराशे चोपन्न. ह्याचं योग्य उत्तर काय असेल? बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? पर्याय नंबर तीन सतराशे चौसष्टमध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, राज्याला त्रिस्तरीय पंचायत राज स्थापनेसाठी किती लोकसंख्या असावी लागते? राज्याला त्रिस्तरीय पंचायत राज स्थापनेसाठी किती लोकसंख्या असावी लागते हा असा प्रश्न आपल्याला आलेला आहे. पर्यायामध्ये दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख आणि पंचवीस लाख असे तुम्हाला पर्याय दिलेले. तर आपल्याला राज्याला पंचायत राज स्थापनेसाठी किती लोकसंख्या असावी लागते? मग पर्याय नंबर तीन वीस लाख लोकसंख्या असावी लागते. उत्तर आहे वीस लाख. पुढचा प्रश्न होता, युनेस्कोची एकोणपन्नासावी आवृत्ती कोणत्या देशात होणार आहे? जे युनेस्को आहे त्याची एकोणपन्नासावी आवृत्ती कोणत्या देशामध्ये होणार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला चीन, भारत, रशिया आणि सौदी अरब असे दिलेले आहे. योग्य उत्तर काय असेल? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन भारत या देशामध्ये होणार आहे. कोणाची? युनेस्कोची. कितवी आवृत्ती? एकोणपन्नासावी आवृत्ती. पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय होता पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक महात्मा फुले. तरी विद्यार्थी मित्रांनो, मिरचीला तिखटपणा कशामुळे येतो? चार पर्याय तुमच्या समोर आहे, टॅनिन आहे, कॅफिन आहे, मायनोसिन आहे आणि कॅप्सोसिन आहे. तर मिरचीला तिखटपणा या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर चार, कॅप्सोथिन. याच्यामुळं काय होतं, मिरचीला तिखटपणा येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. एक क्युसेक म्हणजे किती लिटर पाणी? पाण्याचं एकक तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एक क्युसेक म्हणजे किती लिटर पाणी? अठरा लिटर, अठ्ठेचाळीस लिटर, अठ्ठावीस लिटर. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय आहे, एक क्युसेक पाणी म्हणजे किती लिटर? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, अठ्ठावीस लिटर पाणी. पुढचा प्रश्न बघा, त्रिपुरा या राज्याचे राज्यफळ कोणतं आहे? त्रिपुरा जे राज्य आहे या राज्याचं राज्यफळ कोणतं आहे? तर बघा, प्रत्येक राज्याचं राज्यफळ, राज्यपक्षी, राज्यप्राणी, राज्य फुलपाखरू, राज्यफूल हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, रिकाम्या जागेमध्ये म्हणा किंवा एका वाक्यात म्हणा. त्रिपुरा या राज्याचे राज्यफळ कोणते आहे? आंबा, फणस, अननस, पेरू. काय उत्तर असेल? पर्याय नंबर तीन, अननस. त्रिपुरा या राज्याचं राज्यफळ कोणतं आहे? तर अननस आहे. महाराष्ट्राच्या डॅश जिल्ह्यात टसर या प्रकारचे रेशीम तयार होते. कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्रामध्ये टसर या प्रकारचे रेशीम तयार होते. भंडारा, गडचिरोली, गोंदिया यापैकी नाही. तर महाराष्ट्रातला जिल्हा विचारलेला आहे. कोणता जिल्हा येईल? पर्याय नंबर तीन, गोंदिया. महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यात काय होतं? टसर या प्रकारचे रेशीम तयार होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा, तुमच्या एका लाईकमुळं काय होतं, व्हिडिओ चांगल्यात चांगला बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. बघा, आता खालीलपैकी बेरोजगारीचा प्रकार कोणता आहे? ह्या पाच पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि विचारलं होतं की बेरोजगारीचा प्रकार कोणता आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? प्रच्छन्न बेजो बेरोजगारी, सूक्ष्म बेरोजगारी, गंभीर बेरोजगारी, प्रवासी बेरोजगारी आणि प्रादेशिक बेरोजगारी. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर एक, प्रच्छन्न बेरोजगारी. हा काय बेरोजगारीचा प्रकार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पर्याय दिलेले, तर त्या पर्यायावर आपण थोडक्यात विश्लेषण करूया. प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे काय? तर काम न करता कामाच्या ठिकाणी उपस्थित राहणे, त्याला काय म्हटलं जातं? प्रच्छन्न बेरोजगारी. त्यानंतर सूक्ष्म बेरोजगारी, दुसरा जो पर्याय आहे तर तिला काय म्हटलं जाईल? आर्थिकदृष्ट्या महत्त्व नसणारे काम करणारे. त्यानंतर गंभीर बेरोजगारी, कामाच्या शोधात असणारे पण नोकरी न मिळणे, त्याला काय म्हटलं जातं? गंभीर बेरोजगारी. त्यानंतर प्रवासी बेरोजगारी, जे प्रवास दरम्यान बेरोजगार राहणे, प्रवासाच्या दरम्यान बेरोजगार राहणे, त्याला काय प्रवासी बेरोजगारी म्हटलं जातं. आणि त्यानंतर पाचवा पर्याय आहे प्रादेशिक बेरोजगारी, त्याला विशिष्ट प्रदेशात बेरोजगार असणे. असे पर्याय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारे महाराष्ट्रातील गाव कोणतं? I am P प्रश्न होता. चार पर्याय तुम्हाला, पाच पर्याय तुम्हाला दिलेले, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. कोणतं गाव आहे? बघा पर्याय तुम्हाला दिलेले हिवरे बाजार. हिवरे बाजार काय आहे? हे ग्रामविकासाचं उदाहरण आहे. त्यानंतर पंढरपूर दिलेले आहे. पंढरपूर काय आहे? तर धार्मिक स्थळ आहे. त्यानंतर जे शिरपूर आहे हे काय आहे? तालुक्याचं ठिकाण आहे. सासवडसुद्धा काय आहे? तालुक्याचं ठिकाण आहे. मग आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारं गाव कोणतं आहे? राळेगण सिद्धी, महाराष्ट्रामधलं तर राळेगण सिद्धी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी संगणकाचे गुणवैशिष्ट्य कोणते? संगणकाचे गुणवैशिष्ट्य तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला या पर्यायामधून द्यायचे. रॅम आहे, एच डी डी आहे, एस एस डी आहे, सी पी यू आहे का जी पी यू आहे? ह्या पाच पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? ज्याला आपण आर एम रॅम म्हणतो ते असतं संगणकाच्या मेमरीसाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर एच डी डी हे काय आहे? संगणकाच्या साठवणुकीसाठी, त्याला एच डी डी म्हटलं जातं. त्यानंतर एस एस डी जे आहे तर हे काय आहे? जलद साठवणुकीसाठी. आणि ते जी पी यू जे आहे त्याला काय आपण ग्राफिक्स प्रोसेसर म्हणतो आपण. जी पी यू जे आहे त्याला काय म्हणतो आपण? Graphics processor. प्रश्न काय म्हणतो आपल्याला? खालीलपैकी संगणकाचे गुणवैशिष्ट्य कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, C P U. C P U जे आहे हे काय संगणकाचा मुख्य प्रोसेसर असतो तो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू. जलसंधारणासाठी महाराष्ट्रात कोणती योजना मोहीम राबवली? पर्याय काय आहे? जलयुक्त शिवार, पाणी फाउंडेशन, हरित महाराष्ट्र, त्यानंतर जलसमृद्धी, जलधारा. कोणती मोहीम राबवली होती? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि काय याचं योग्य उत्तर? तर याचं योग्य उत्तर आहे बघा जलयुक्त शिवार. मग आता पाणी फाउंडेशन जे आहे कन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे, तर हे काय आहे? तर पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पाणी फाउंडेशन. त्यानंतर हरित महाराष्ट्र म्हणजे वनरोपण मोहीम. ती वनरोपण मोहीम जी आहे ती कशासाठी आहे? हरित महाराष्ट्र. त्यानंतर जलसमृद्धी ते बी पाणी व्यवस्थापनासाठी आहे. आणि जलधारा हे सुद्धा काय आहे? पाणी व्यवस्थापनासाठी. मग जलसंधारणासाठी महाराष्ट्रात कोणती योजना मोहीम राबवली? तर जलयुक्त शिवार, पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर होतं. माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार आठची अंमलबजावणी कधी करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. बघा पर्याय काय दिले होते तुम्हाला? दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार अकरा, बारा, तेरा असे पर्याय तुम्हाला दिले होते. मग याचं योग्य उत्तर काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, दोन हजार नऊमध्ये करण्यात आली होती. म्हणजे माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार आठची अंमलबजावणी दोन हजार नऊमध्ये करण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
माहिती तंत्रज्ञान डेटा साठवणुकीसाठी चुंबकीय संचयाचे साधन कोणते कोणते होते? बघा पर्याय काय दिले होते तुम्हाला, hard disk, S S D, U S B, C D, D V D. योग्य उत्तर काय असेल याचं? डेटा साठवणुकीसाठी चुंबकीय संचयाचे साधन काय आहे? पर्याय नंबर एक हार्ड डिस्क हे त्याचं उत्तर होतं. हार्ड डिस्क हे काय आहे? चुंबकीय संचयन करण्यासाठी. म्हणजे एस एस डी काय आहे? इलेक्ट्रॉनिक संचयन करण्यासाठी असतं. एस एस डी कशासाठी असतं? इलेक्ट्रॉनिक संचयन करण्यासाठी. त्यानंतर यू एस बी जे आहे ते काय आहे? पोर्टेबल संचयन करण्यासाठी असतं. यू एस बी कशासाठी? पोर्टेबल संचयनासाठी. त्यानंतर सी डी ऑप्टिकल संचयनासाठी आणि डी व्ही डी ऑप्टिकल संचयनासाठी. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी वगळलेले प्राप्तिकर कलम कोणते? कलम दिलेले तुम्हाला पाच आणि वगळलेलं प्राप्तिकर कलम कोणतं आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे, व्हिडिओला लाईक नक्की करायचे आणि आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा चालायचं आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे, कारण महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवरून तुम्हाला भेटत जातील. खालीलपैकी वगळलेले प्राप्तिकर कलम कोणतं आहे? मग एकसष्ट अ, बासष्ट अ, त्रेसष्ट अ, पासष्ट अ, सहासष्ट अ यापैकी आपल्याला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचे आणि त्याचं योग्य उत्तर काय असेल मित्रांनो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, पासष्ट अ. काय वगळलेलं प्राप्तिकर कलम कोणतं आहे? पासष्ट अ. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न जाणून घेतलेले आहे. अजून बरेचसे सेशन आपण उपलब्ध करणारच आहोत, तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, तरच तुम्हाला नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन मिळणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यावर आपण काय करणार आहोत? रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहोत, त्यासाठी चॅनलमध्ये सामील व्हा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.